नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
वीर शिवशंभू संघटनेच्या वतीने कर्तृत्ववान महिलांचा सत्कार. डोंबिवली पश्चिम चिंचोड्याचा पाडा येथे शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी महिला दिनानिमित्त वीर शिवशंभू संघटनेतर्फे कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळ्याचे उद्घाटन सौ सीमा सुरेश परदेशी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जोरदार घोषणा देत करण्यात आले. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री संभाजी उत्तम वरपडे पाटील हे आहेत. यावेळी संघटनेच्या खजिनदार आणि कार्यक्रमाच्या सर्वेसर्वा आणि प्रमुख संयोजक मुख्य खजिनदार सौ श्रावणीताई अनभवणे, महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून महिला दिनाचा हा कार्यक्रम उत्तमरित्या साजरा झाला. संघटनेचे शहराध्यक्ष सौ सीमा सुरेश परदेशी, शहर उपाध्यक्ष सौ संयोगिता संभाजी गुरव, सचिव सौ वर्षा प्रणय गायकवाड, कार्याध्यक्ष सौ मयुरी घाडीगावकर, कार्यकारी सरचिटणीस सौ नंदा दिनेश मोरे, कोषाध्यक्ष संजिता राणे, प्रसिद्धी प्रमुख मीडिया प्रमुख सौ सोनल सुर्वे, संपर्क प्रमुख सौ रमा कसबे, सहसचिव सौ मयुरी वाडेकर आणि इतर महत्त्वाच्या पदाधिकारी आणि शेकडोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी अनेक कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. सौ अक्षराताई पटेल, समाजसेविका, कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या पत्नी सौ संजीवनीताई म्हात्रे, सौ आरतीताई मोकल, माजी महापौर सौ मृणालताई यज्ञेश्वर, संपर्क प्रमुख सौ सुप्रियाताई चव्हाण, महिला संघटिका डोंबिवली यांनाही शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. दृष्ट लागावा असा हा अभूतपूर्व कार्यक्रम झाला, ज्यात समाजातील कर्तृत्ववान प्रतिष्ठित महिलांचा सन्मान आणि महिलांसाठी विविध खेळ, बक्षिसे आणि लकी ड्रॉच्या द्वारे 12 भाग्यवंत महिलांना पैठणी साड्या बक्षीस स्वरूपात वाटण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी संघटनेस नगरसेविका कविता विकास म्हात्रे यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. कवी पत्रकार संतोष सावंत यांचाही वीर शिवशंभू संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू चव्हाण यांनी केले. हा कार्यक्रम संपूर्णपणे फक्त आणि फक्त महिलांनी महिलांसाठी स्वतःच्या ताकदीवर आणि इच्छाशक्तीवर यशस्वी करून दाखवला.
लास्ट.
नाही नाही, हाताला विचार काय नका सांगा नाही. टोचायचं नाही, टोचायचं नाही, टोचायचं नाही. हां, शाबास, येऊ देत वा.
सौ श्री संतोष अरगडे यांचं आगमन झालं.
खूप खूप शुभेच्छा.
एक ओपन करणार आहोत. तब्बल 12 बक्षिसे असतील. Loksatyavani या चॅनलचे सर्वेसर्वा त्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करत आहोत. खूप खूप धन्यवाद.
सर्व सत्कार झाले, सगळं काही झालं, पण खरं तर
चिंचोलीपाडा येथे मी आहे आणि आज वीर शिवशंभू संघटना आयोजित जागतिक महिला दिन या निमित्ताने हे कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे वीर शिवशंभू संघटना या संघटनेच्या वतीने. तर या संघटनेचे पदाधिकारी आणि मेन आयोजक आहेत श्रावणी अनुभवणे. काय सांगाल आजच्या या कार्यक्रमासंदर्भात?
सर्वांना प्रथम जय शिवराय. हा जो कार्यक्रम ठेवला आहे तो एक आज महिला दिनाचं औचित्य साधून महिलांसाठी काहीतरी नवीन उपक्रम किंवा ज्या महिला सक्षम बनल्या पाहिजेत त्या महिलांना थोडंफार मार्गदर्शन व्हावं आणि त्यांनी स्वतःसाठी वेळात वेळ काढून कसा द्यावा याच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम ठेवला आहे. तर माझी ही वीर शिवशंभू संघटना.
आयोजित कार्यक्रम ज्यांनी केला आहे या संदर्भात, त्यांच्या संदर्भात आपण काय सांगाल?
आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिव छत्रपती यांना वंदन करून शिवशंभू आमची एक संघटना आहे आणि या संघटनेचा आयोजक आहे श्रावणी अनुभवे आणि तिने हा एवढा मोठा इव्हेंट करणं हा खाऊ नाही आहे. आज या भर चौकात चारी बाजूनी चौकात तिने हा कार्यक्रम केलेला आहे आणि खास महिलांसाठी तिने आरक्षण केलेलं आहे. महिलांचं आयोजन करणं म्हणजे खाऊ नाही आहे. आणि त्यांनी तिने 3 दिवस पाठपुरावा घेऊन पोलीस चौकी, संपादक वगैरे सर्वांना मिळून मोठ्या मोठ्या वीरांना भेटून तिने आज हा कार्यक्रम केलेला आहे. आणि महिलांनी खरंच तिचे आभार मानले पाहिजे की आज तिने तुमच्यासाठी एवढं सगळं आयोजन केलेलं आहे. आज एवढा कार्यक्रम राबवण्या खाऊ नाही आहे, मग तिला तुम्ही प्रोत्साहन द्यायला पाहिजे. आज पुढे तिने काही केलं पाहिजे. आज आमच्या काही महिला आहेत त्यांनी पण तिच्या खांद्याला खांदा लावून सर्व काही कार्य केलं पाहिजे. आणि आज तिला खरंच शाबासकी दिली पाहिजे की तिने आज एवढा म्हणजे कार्यक्रम राबवलेला आहे. आणि आज महिलांना खरंच सक्षमीकरणाची गरज आहे. आज महिलांवर अत्याचार होतात आहे, कुठे कुठे लहान लहान मुलं बलात्कार होतात आहे. त्याच्यासाठी नारी सक्षम होणे आणि त्यांना कराटे क्लासेस आणि जे जे बेल सेंटर चालवते ते सेंटर आणि तसे त्यातनं कराटे क्लासेस वगैरे चालवणे, बेल सेंटर चालवणे, महिलांना सक्षम करणे हा तिने वसा हाती घेतलेला आहे. त्याच्यामुळे तिला आपण पाठिंबा दिला पाहिजे. आणि एवढेच बोलून माझे मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी या डोंबिवली शहरातील आपल्या विभागातील स्त्रियांना आणि खास करून मुलींना एक सांगू इच्छिते की आज महिला दिन आहे. मुलींनो, आज जे तुम्ही आपले आई वडील आपल्यासाठी जे दोन कष्ट करतायत दोघं पण, तर त्यांच्या नावाला, त्यांच्या ज्या कष्ट आहेत त्याला सर्वांनी जागा, त्यांची फसवणूक करू नका. तुम्ही सक्षम बना. आणि खरोखर सांगते, जर कुठल्याही मुलीला, महिलेला खरंच कुठली अडचण भासली किंवा काही गरज लागली तर नक्की माझा कॉन्टॅक्ट मी तुम्हाला जाता जाता देऊन जाईन. आमच्या संघटनेच्या वतीने तुम्हाला नक्की आम्ही मदत करू. तेव्हा एवढं सांगू शकते, तुम्हाला काही मदत लागली तर नक्की माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
धन्यवाद. स्त्री शक्ती ही नारी शक्ती, नारी शक्ती ही आदिशक्ती आहे. अनुभवने मॅडम यांनी स्त्रियांसाठी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. मला सांगा, आज आपल्याला अजून एक काय पाहावयास मिळते या कार्यक्रमानिमित्त काही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आज?
या कार्यक्रमानिमित्त आम्ही एक खास महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याच्यामधनं आम्ही महिलांचे विविध खेळ, जेणेकरून महिलांना सकाळ रात्र दिवस, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सतत कंटिन्यू चूल आणि मूल सांभाळत असतात, तर त्यांनी वेळात वेळ काढून इथे स्वतःचा एक आनंद घ्यावा यासाठी एक हा खेळाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे एक लकी ड्रॉ कुपन, म्हणजे ज्या महिलेला आम्ही चिठ्ठी लिहून त्या बॉक्समध्ये नाव टाकून लिहायला सांगितले, तर नशिबाने ज्या महिलेचं नाव त्या चिठ्ठीमध्ये येईल अशा 12 महिलांना आम्ही 12 पैठण्या देणार आहे. ते जे विजेते असतील त्यांचा खरंच इथे सन्मान केलाच जाईल. तर हा कार्यक्रम होईपर्यंत शेवटपर्यंत सर्व महिलांनी साथ द्यावी आणि थांबावे एवढंच सांगू शकतो.
काय सांगाल आजच्या यांच्या या कार्यक्रमासंदर्भात आपण काय मार्गदर्शन कराल?
बरोबर. जसं हवं तसं ॲक्च्युली आपल्या इथे जागतिक महिला दिन साजरा केला जात नाही. ह्या महिलांना खूप असं प्राधान्य देऊन, जसं आज माझ्या पाठीमागे एक आमची ताई उभी आहे रिक्षावाले, ह्या जसं आज ह्या लोकांना रिक्षा वगैरे देऊन सरकारने स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे. असेच स्वावलंबनासाठी बऱ्याच योजना आहेत सरकारच्या, पण त्या आहे ना लोकांपर्यंत पोहोचत नाही, महिलांपर्यंत पोहोचत नाही. आणि जर महिलांचं सबलीकरण जर करायचं असेल तर जसं कौशल्य विकास अशा माध्यमातूनच आहे ना लोकांना पुढे आणण्याचं कार्य करायला पाहिजे. परंतु हे खूप अशा योजना आणलेल्या आहेत, परंतु त्यांना शिकवण्यासाठी आणि त्यांना स्वतःचा प्लॅटफॉर्म देण्यासाठी इथे स्वतःची अशी जागा नाही आहे. महापालिकेने ह्या माध्यमातून जर आहे ना महिला बचत गटाच्या साठी एखादा महामंडळ इथे जर स्थापन केलं आणि त्या लोकांना प्रशिक्षणासाठी वेगवेगळ्या सरकारी योजनांना आणून इथे 50 महिला, 100 महिलांना प्रशिक्षण जर दिलं तर त्या माध्यमातून खरोखर महिलांचा विकास होऊ शकतो.
मला प्रोत्साहन दिलं आणि एकत्र आम्ही आज 3 दिवस सतत फिरून आम्ही आज जो मेहनत घेतली या कार्यक्रमासाठी, खरंच मी सर्वांना सांगू इच्छिते की महिला खरंच कुठल्याच क्षेत्रात कमी नाही आहेत. कारण आज जर महिला या एवढ्या मोठ्या शहरामध्ये या बदला न डगमगता स्वतः मी एक नारी शक्ती आहे आणि माझ्यात त्या सर्व काही जे आपल्याला गरजेचं आहे ते मी सर्व करू शकेल असं म्हणून आज या महिला दिना दिवशी मी सर्व महिलांना एक प्रोत्साहन करेन की नारी शक्ती सर्वश्रेष्ठ आहे आणि याच्या पुढे सर्वश्रेष्ठ राहील, एवढंच सांगू शकेल.
शबास. हा, पळा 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 पळा. हा.
ताई गुरव. रांगणारा मूल म्हणतो, दमन घेऊन आठवण आले होती आई आई. प्रसिद्ध मीडिया प्रमुख सोनलताई सुर्वे विनंती असेल, त्यांचाही सन्मान श्रावणीताई करतील. टाळ्याचा जर आवाज. श्रावणीताई अनुभवणे यांना विनंती असेल, आपण देशीताई यांचा सन्मान या ठिकाणी.
नाव घ्या, नाव नाव घ्या.
पैठणीचा खेळात कसले खेळ असणार आहेत?
शाल आणि गुच्छा देऊन या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान आम्ही करत आहोत. खूप सुंदर सुंदर.